नमस्कार मित्रांनो, MY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत आहे. संपूर्ण महाराष्ट्रातील जनतेसाठी दिलासादायक बातमी. सतरा मार्च रविवार, काही मिनिटापूर्वीची ही बातमी आहे. या संदर्भात सविस्तर माहिती या व्हिडिओत जाणून घेऊया. तत्पूर्वी तुम्ही MY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर खाली दिलेल्या लाल रंगाच्या सबस्क्राईब बटनावर क्लिक करा आणि समोरील बेल आयकॉन क्लिक करा, जेणेकरून महाराष्ट्राच्या ताज्या बातम्या तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. तर चला सविस्तर बातमी जाणून घेऊया. तर बघा, शेतकऱ्यांसाठी अतिशय दिलासादायक बातमी समोर आली आहे. प्रशांत महासागरातील एल निनोचा प्रभाव कमी होत असल्याचा अंदाज वर्तवण्यात आला आहे. जून ते ऑगस्ट दरम्यान एल निनोचा प्रभाव कमी होण्याची शक्यता अमेरिकी हवामान संस्थेच्या वतीने वर्तवण्यात आली आहे. त्यामुळे यंदा देशात सरासरीपेक्षा जास्त म्हणजे चौऱ्याण्णव टक्के पावसाची नोंद होण्याची शक्यताही अमेरिकेतील हवामान विभागाने वर्तवली आहे. मात्र याबाबत भारतीय हवामान विभाग काय भाष्य करते हे पाहणे महत्त्वाचे ठरणार असले तरी या बातमीमुळे पावसाबाबतची शेतकऱ्यांची चिंता काही अंशी का होईना मिटल्याचे बघायला मिळत आहे. यल निनोमुळे मान्सून काळात बाष्प कमी होतं आणि त्यामुळे मान्सून कमी होतो. याचा परिणाम आधीही आपल्याला दिसून आला आहे. गेल्या वर्षी महाराष्ट्रात अपुरा पाऊस झाला, पण आता यल निनोची स्थिती जाऊन तापमान सर्वसाधारण होण्याचा अंदाज आहे. त्यामुळे ही आगामी मान्सूनसाठी दिलासादायक बाब असून राज्यात सरासरी पाऊस राहण्याचा अंदाज वर्तवण्यात येत आहे.